आजची माझी रेसिपी ना नॉनव्हेज लव्हरसाठी आहे. येस, आज आपण इथं मस्तपैकी ना झणझणीत आणि चमचमीत असं सुकं चिकन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर माझ्या घरात ज्या पद्धतीने सुकं चिकन बनवलं जातं ना तीच पद्धत आज मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. छान महाराष्ट्रीयन पद्धतीचं सुकं चिकन आपण इथे बनवणार आहोत आणि तेही मस्त असं छान ग्रेव्ही असलेलं. तर वेळ न घालवता आपण ही रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला म्हणजे घंटीलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी रेसिपी अपलोड करत जाईल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत सुकं चिकन. तर सुकं चिकन बनवण्यासाठी ना इथं मी साहित्यामध्ये ना दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. थोडंसं इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर इथं मी घेतलेली आहे. त्याचबरोबर आहे ना इथं मी घेतलेले आहेत हे डाळे, पंढरपुरी डाळ असे याला म्हणतात, हे या वाटणामध्ये आपल्याला घालायचे आहेत. मसाल्यांमध्ये इथं मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर इथं घेतलेला आहे लाल मिरची पावडर, चिकन मसाला घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुकं चिकन बनवण्यासाठी आपल्याला जे वाटण बनवून घ्यायचं आहे त्यासाठी आपल्याला आधी कांदा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी कढई गॅसवर गरम करायला ठेवलेली होती, त्यात साधारणतः एक चमचा तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आहे ना आपण यात कांदा ॲड करणार आहोत आणि हा कांदा आहे ना छान लालसर असा आपण भाजून घेणार आहोत. तर कांदा आहे ना मीडियम फ्लेमवरती आपण चांगला भाजून घेणार आहोत. कांदा जाळायचा नाही, तो छान लालसर असा झाला पाहिजे. तर हे बघा इथे ना मस्त असा हा कांदा छान भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आहे ना हा कांदा आपण बाजूला काढून घेऊया. तर कांदा मी बाजूला काढून घेतलेला आहे आणि हा कांदा आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता यातच आहे ना आपण हे जे खोबरं घेतलं होतं ना ते खोबरं सुद्धा मी ॲड करणार आहे आणि खोबरं सुद्धा आहे ना हलकंसं लाल झालं पाहिजे, खूप जास्त खोबरं आपल्याला जाळायचं नाही, हलकंसं ते लालसर आणि क्रंची झालं पाहिजे. येस, तर तुम्ही इथे बघू शकता एक दोन तीन मिनिटात आहे ना इथं खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता हे खोबरं सुद्धा आहे ना आपण बाजूला काढून घेऊया आणि पूर्णपणे ना हे खोबरं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच हे खोबरं आपण बारीक वाटून घेणार आहोत. येस, तर खोबरं आता इथं पूर्णपणे थंड झालेलं आहे, ते मी मिक्सर जारमध्ये ॲड केलेलं आहे. सोबतच जे आपण डाळे घेतले होते ना पंढरपुरी डाळे, ते ॲड केलेले आहे आणि हे मिक्सरला ना ह्याची एक छान फाईन पावडर करून घ्यायची आहे. डाळे ॲड केल्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला एक छान टेस्ट येते आणि छान दाटसर होण्यास मदत होते. येस, तर हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असं हे खोबरं आणि डाळे ना छान वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान पावडर झालेली आहे. आता आहे ना ह्या चमच्याने ना मी हे सगळं काढून घेणार आहे, जे बाजूला लागलेलं आहे ना ते सगळं आपण मोकळं करून घेणार आहोत. येस, आता यातच आहे ना जो कांदा आपण भाजून घेतला होता ना तो पूर्णपणे थंड केल्यानंतर आहे ना यात ॲड करणार आहोत.
आणि यात आहे ना मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. तर त्याआधी इथं आलं लसणाची पेस्ट मी घेतलेली आहे. तर साधारणतः एक ते दीड टेबलस्पून मी आलं लसणाची पेस्ट घेतली होती. थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि अगदी दोन चमचे पाणी घालून आहे ना हा मसाला मी वाटून घेणार आहे. तर मसाला वाटताना आहे ना जशी मला गरज पडेल ना तसं पाणी घालून आहे ना मी मसाला आहे ना छान बारीक वाटून घेणार आहे. तर हे बघा इथे मसाला मी छान वाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी गंधासारखा आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. येस, तर आपला हा जे वाटण आहे ना चिकनचं ते रेडी आहे, ते मी बाजूला काढून घेणार आहे. त्याचबरोबर आता चिकन सुक्कं बनवायचं आहे. तर इथे मी ना अर्धा किलो चिकन घेतलेलं होतं आणि हे चिकन आहे ना मी शिजवून घेतलेलं आहे. थोडक्यात आहे ना चिकनचं आळणी मी बनवून घेतलेलं आहे. यामध्ये ना मी थोडासा रस्सा सुद्धा घेतलेला आहे. तर चिकनचं आळणी कसं बनवायचं याची रेसिपी मी याआधी अपलोड केलेली होती, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही ते प्लीज जाऊन चेक करा. हे बघा मस्त असं इथे हे चिकनचं आळणी रेडी आहे. थोडासा मी आळणी रस्सा घेतलेला आहे. त्याचबरोबर जे वाटण आपण बनवून घेतलं होतं ना ते वाटण सुद्धा इथे मी घेतलेले आहे. तर जे वाटण आपण बनवतो त्याची एवढ्या वाटणाची गरज नाही, यातलं अर्ध वाटण आपण काढून ठेवणार आहोत. सोबतच जे मसाले मी घेतले होते म्हणजे कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, हळद आणि लाल मिरची पावडर हे सुद्धा घेणार आहेत आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत. तर आळणी शिजवताना ना मी मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे ना मीठ थोडंसं कमी घेणार आहोत आणि जसं गरज पडेल तसंच मीठ आपण ॲड करणार आहोत. तर आता ना चिकनचं सुक्कं बनवायचं आहे, त्यासाठी कढई मी आधीच गॅसवर गरम करायला ठेवली होती. मीडियम फ्लेमवरती कढई चांगली गरम झाल्यानंतर यात ना मी तेल ॲड करणार आहे. तर साधारणतः दोन ते अडीच टेबलस्पून मी इथं तेल ॲड केलेलं आहे. तुम्हाला छा छान असं त्याला एक तरी हवी असेल ना तर तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्या आणि नॉनव्हेज म्हटलं ना तर तेल हे थोडं जास्तच घालावं लागतं. तेल चांगलं तापल्यानंतर ना इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला होता मी आणि हा कांदा आहे ना आपण छान परतून घेणार आहोत. तर मी साहित्यामध्ये कांदा दाखवायला विसरले, सो हे लक्षात ठेवा की आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि छान तो लालसर होईपर्यंत आहे ना असा चांगला परतून घ्यायचा आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता हळूहळू कांद्याचं मॉइश्चर कमी झालेलं आहे आणि कांदा छान लालसर रंगावर परतला गेलेला आहे. आता आहे ना यात हे जे वाटण आपण बनवून घेतलं होतं ना ते वाटण मी ॲड करणार आहे आणि हे वाटण सुद्धा ना एक दोन तीन मिनिटं आपण छान परतून घेणार आहोत. तर सुरुवातीला हे वाटण आपण छान भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे वाटण जास्त परतायची गरज नाही. हलकंसं आहे ना याला तेल सुटेपर्यंत हे वाटण मीडियम फ्लेमवरती आपण परतून घेणार आहोत. येस, तर तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी ना हे वाटण छान परतत आलेलं आहे आणि एक दोन तीन मिनिटं अजून आपण हे वाटण छान परतून घेणार आहोत. येस, तर इथे बघा वाटण छान परतलं गेलेलं आहे आणि त्याला आहे ना छान तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला आहे ना आपण यात मसाले ॲड करणार आहोत.
थोडीशी हळद घालायची आहे, कारण आहे ना चिकनचं आळणी बनवताना सुद्धा आपण हळद घातली होती, त्यामुळे अगदी किंचितशी हळद घालणार आहे. त्याचबरोबर मी इथं घेत-, घातलेला आहे कांदा लसूण मसाला, चिकन मसाला आणि लाल मिरची पावडर. तर इथं मी आहे ना तिखट मिरची पावडर वापरलेली आहे, कारण आमच्यात झणझणीत चिकन खायला आवडतं. तुम्हाला जर, अ, तिखट मिरची पावडर नको असेल ना तर तुम्ही काय करा, अ, काश्मीरी मिरची पावडरचा वापर करा, त्यामुळे नुसता रंग येईल पण चिकन अजिबात झणझणीत होणार नाही. जर तुम्हाला झणझणीत टेस्ट आवडत नसेल तर, म्हणजे तिखट टेस्ट आवडत नसेल तर. तर हे बघा आता मसाले टाकल्यानंतर सुद्धा ना एक दोन तीन मिनिटं हे मसाले आपण छान परतून घेणार आहोत. येस, या मसाल्याचा आहे ना कच्चा वास निघून गेला पाहिजे. तर हे बघा इथं मसाले छान परतले गेलेले आहेत. आता आहे ना या स्टेजला आपण यात जे चिकन शिजवून घेतलेलं होतं ना ते ॲड करणार आहोत. तर इथे ना मी चिकन, अ, शिजवून घेतल्यानंतर जे चिकनचा रस्सा होता ना, म्हणजे आळणी रस्सा आहे ना, तोही ॲड केलेला आहे. कारण आहे ना मला खूप असं, अ, सुकं सुकं चिकन नाही आवडत, थोडंसं ग्रेव्ही असलेलं चिकन, जसं हॉटेलमध्ये असतं ना की सुकंच चिकन असतं पण त्याला थोडीशी हलकीशी ग्रेव्ही असते, तशी ग्रेव्ही जर हवी असेल ना तर हा आळणी रस्सा, अ, तुम्ही थोडासा ॲड करा. त्याचबरोबर चवीपुरतं मी मीठ ॲड केलेलं आहे. तर इथे ना टेस्ट, अ, आधी करा की चिकनला मिठाची किती गरज आहे आणि त्यानुसार मीठ ॲड करा. येस, तर बघा मस्तपैकी असं हे छान आता याच्यात मीठही ॲड केलेलं आहे. आता हे ना इथं मला थोडंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे मी काय करणार आहे की हे चांगलं आहे ना शिजवून घेणार आहे. तर, अ, त्यासाठी ना काय करायचं की या, हे चिकन आहे ना एक दहा मिनिटं आपण झाकून ठेवूया आणि दहा मिनिटांनंतर चेक करूया. येस, तर इथं ऑलमोस्ट दहा मिनिट झालेले आहेत आणि बघा मस्त असं आहे ना हे सुकं चिकन रेडी झालेले आहे. तुम्ही बघू शकता रंग सुरेख आलेला आहे, छान त्याला असं तरीदार झालेला आहे, मस्त झणझणीत असं हे सुकं चिकन झालेलं आहे. येस, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला ना गॅसची फ्लेम मी ऑफ करणार आहे आणि हे सुकं चिकन आहे ना आपल्याला सर्व करून घ्यायचं आहे. पण त्याआधी याच्यात मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे आणि ही कोथिंबीरसुद्धा मिक्स करायची आहे, कारण कोथिंबीरीशिवाय ना कुठलाही पदार्थ मला अपूर्णच वाटतो. येस, तर मस्त अशी कोथिंबीर ॲड केल्यानंतर मी पुन्हा एकदा हलवून घेणार आहे आणि आता आहे ना हे सुकं चिकन आपण, अ, सर्व करून घेऊया. तर येस, तर अशा पद्धतीने मस्त झणझणीत आणि चमचमीत असं सुकं चिकन खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. आणि बाहेर वातावरण तुम्ही बघू शकता, अ, बऱ्यापैकी, अ, बाहेर पाऊस पडत आहे, थंड वातावरण आहे. अशा वातावरणात ना मस्त असं झणझणीत आणि चमचमीत सुकं चिकन खाण्याची मजा आहे ना काहीतरी निराळीच आहे. सो, अ, ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांनी ही डिश नक्की ट्राय करा, खूप सुंदर लागते आणि चव जर म्हणाल ना तर अप्रतिम लागते. तर, अ, नक्की ट्राय करा आणि, अ, मी जी ही रेसिपी बनवलेली आहे ना ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्येही कळवा. त्याचबरोबर आहे ना, अ, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि ना अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.